नमस्कार, vasai विकास लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत. भाजपाच्या मदतीने vasaiत बंदी असलेल्या प्लास्टिकच्या पिशव्यांवर कारवाई. vasai virar शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये सातिवली येथे बंदी असलेल्या प्लास्टिकच्या पिशव्याच्या गोडाऊनवर vasai virar शहर महानगरपालिकेने कारवाई केली. सातिवली येथे एका गोडाऊनमध्ये प्लास्टिकच्या पिशव्या खाली होत असतानाची माहिती भाजपाचे जिल्हा vasai virar शहर उपाध्यक्ष भूषण नाईक, vasai पूर्व मंडल सरचिटणीस निपुल किणी, मंडल सचिव विजेंद्र चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष जयप्रकाश पांडे यांना माहिती मिळाली होती. याबाबत त्यांनी प्रभारी सहाय्यक सुखदेव दरवशी यांना याची माहिती दिली. सुखदेव यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन प्रत्यक्ष गोडाऊनची पाहणी केली असता जवळजवळ चाळीस ते पन्नास लाखाचा मुद्देमाल त्यांना सापडला. त्याचबरोबर बंद महाराष्ट्रात विक्रीसाठी बंद असलेल्या सुमारे अडीचशे ते तीनशे प्लास्टिकच्या गोण्या त्यांना सापडल्या. याबाबत त्यांनी तात्काळ गोडाऊन मालकावरती कारवाई केली असून संपूर्ण माल त्यांनी जप्त केला आहे. तसेच गोडाऊन देखील सील करण्यात आले. सदरचा माल वापी येथून vasai येथे आणला जात होता व तिथून पुढे vasaiमध्ये त्याचे वितरण केले जात होते. याबाबत पुढील चौकशी चालू असून योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल, असे सुखदेव दर्श दरवेशी यांनी सांगितले.